नमस्कार बंधू भगिनींनो, आता आपण आहोत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या तळेगाव या ठिकाणी. माणगाव तालुक्यातील तळेगाव हा एरिया आहे आणि त्या ह्याच्यामधला हा पॅच पहा आपण, कशा पद्धतीचा पॅच, म्हणजे पुढचा सपाट, पुढचा पाट, मागचा सपाट, अशा पद्धतीचा हा रस्ता जो केलेला आहे. समोरून येणारी गाडी ही भरधाव वेगाने गाडी येते आणि ती आपटते इथंच. कालच एक दुर्दैवी घटना इथे या ठिकाणी घडलेली आहे, ती म्हणजे आपल्या रोहा तालुक्यातील धाटाव गावातली एक ताई कन्या सोनाली भिसे ताई, ठीक आहे, तिचं या ठिकाणी दुर्दैवी अपघात झाला. कारण की समोरून येणाऱ्या भरधाव येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या छोट्या गाड्या, त्यांची TVS scooter होती, ती स्कूटर त्यांनी थोडासा ब्रेक मारला, पाठून येणारी वेगवान गाडीची धडक मिळाली, त्यांनी ब्रेक मारायचं कारण म्हणजे हा खड्डा आपण पहा कशा पद्धतीचं काम हे आता 2024 मध्ये चालू आहे आणि हे सरकारकडून केलं जातं आणि सरकार बरदा मोकाटपणे सांगतंय की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. कशा पद्धतीची स्थिती आपण पहा. आज इथं आमच्या नागरिकांचे जीव जात आहेत आणि जीव गेल्यानंतर या लोकांना जाग येते की आज पहा, हा जो इथं आलेली ही जी हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे आज आलं, हे आता हे कॉन्क्रीट बनणार. म्हणजे या संबंधित प्रशासनाला आजची दिनांक 18 ऑगस्ट 2024 संबंधित प्रशासनाला एखाद्याचा जीव गेल्यानंतर, बळी गेल्यानंतर याची सगळी जाग येते.